लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. सोहनलाल द्विवेदींचं हे वाक्य आपण अनेक वेळा ऐकतो, मात्र हे वाक्य सत्यात उतरवण्याचं काम केलंय गौस शेख यांनी. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. स्वतःवर विश्वास असेल तर व्यक्ती सगळी अशक्यप्राय वाटणारी स्वप्न देखील सत्यात उतरवण्याची ताकद ठेवतो. अशीच कहाणी आहे लातूरच्या गौस शेख यांची. लातूर शहराच्या नजीक असलेलं महापूर हे गौसचं गाव. वडील आश्रमशाळेत सेवक तर आई गृहिणी. गौस हे त्यांच्या आई वडिलांचं पहिलंच अपत्य. जन्माला आल्यापासूनच त्यांना दोन्ही हात नव्हते, परंतु अल्लाची दिलेली सुरेख भेट समजून त्यांच्या आई वडिलांनी त्याला आहे त्या परिस्थितीत स्वीकारलं आणि त्याचं मायेनं संगोपन केलं. स्वतः नोकरीस असलेल्या शाळेत गौसच्या वडिलांनी त्याला प्रवेश दिला. गौसच्या वर्गातील इतर मुले हातानं लिहायची, परंतु गौसला हात नसल्यामुळं त्याच्या वडिलांनी आणि शिक्षकांनी त्याच्या पायाच्या बोटात पेन्सिल देऊन त्याला लिहायला शिकवलं. पाहता पाहता गौस लिखाणात पारंगत झालाच, परंतु कोणालाही हेवा वाटावं असं त्याचं हस्ताक्षर. फक्त लिहिण्यातच नाही तर तो अभ्यासातही तितकाच हुशार होता. वर्गात पहिलं येण्याचं सातत्य त्यानं आजही राखलंय. दहावीत एकोणनव्वद टक्के तर बारावीमध्ये विज्ञान शाखेत अठ्ठ्याहत्तर टक्के मिळवत त्यानं आपलं यश संपादन केलंय. सध्या तो लातूरच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कला शाखेत प्रथम वर्षाची परीक्षा देतोय. दिव्यांग विद्यार्थ्यांना पेपर सोडवण्यासाठी अर्धा तास अधिक वेळ दिला जातो, शिवाय लेखनिकही दिला जातो. परंतु गौसनं ही सवलत एकदाही घेतलेली नाही. उलट अधिकच्या पुरवण्या घेत त्यांनी इतर मुलांनाही मागं टाकलंय. अगदी तीन तासातच त्यानं पेपर सोडवलाय. गौसचं सनदी अधिकारी होण्याचं स्वप्न असून त्याची तयारीही त्यानं आतापासूनच सुरू केली आहे. त्यासाठी तो कठोर परिश्रमही घेत आहे. आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवणाऱ्यांची पावलं आडवाटेला जात नाहीत, तर ती योग्य दिशेनं योग्य मार्गावर आपणास नेतात. स्वतः ऊन पाऊस झेलून तुम्हाला सावली पुरवणाऱ्या आई वडिलांना कधीही दुखवू नका असं गौस म्हणतो. गौस शक्य तितकी कामे स्वतःच करतो. चमच्यानं खाता येईल असे पदार्थ तो स्वतः पायाचा वापर करून खातो. मोबाईल सुद्धा पायाचा वापर करून चालवतो. हात नाहीत म्हणून त्याच्या मनात कसलीही खंत नाही. त्यानं दहावीला आणि बारावीलाही चांगले गुण मिळवून दिव्यांग विभागात प्रथम क्रमांक मिळवला होता. आता पुढे स्पर्धा परीक्षांची तयारी करून अधिकारी होण्याचं त्याचं ध्येय आहे. आपल्याकडे एखादी गोष्ट कमी आहे म्हणून रडत बसणाऱ्यांपैकी गौस नाही. तो आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं आहे या विचारानं पुढे जात आहे. गौस दोन्हीही हात नाहीत म्हणून रडत बसला नाही. पायाच्या बोटांचा वापर करून त्यानं लिहिण्याचा सराव केला. यासाठी कुटुंबियांनी, शिक्षकांनी त्याला प्रोत्साहित केलं. सरावातील सातत्यामुळे तो पायाच्या बोटात पेन पकडून लिहू लागला. त्याचं वळणदार अक्षर पाहून शिक्षकांनीही त्याला चित्र काढण्याचा सल्ला दिला. त्यामुळे फावल्या वेळेत तो पायांच्या बोटात ब्रश पकडून चित्र रेखाटू लागला. गौस आज व्यक्तिचित्रही रेखाटू शकतो. हात नसले तरी तो पायाचा वापर करून क्रिकेटही खेळू शकतो. कार्यक्षेत्र कोणतंही असो, यशोशिखरावर पोहोचण्यासाठी माणसानं आपलं ध्येय गाठण्यासाठी घेतलेली मेहनत, कठोर परिश्रम यांची गाथाच सर्वांसमोर उभी राहत असते. यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मेहनत, परिश्रमाच्या माध्यमातूनच पुढे जातो हे गौसनं दाखवून दिलं आहे. यातून त्यानं समाजासमोर एक वेगळाच आदर्श प्रस्थापित केलाय. गौसचा आत्मविश्वास आणि यशाचा चढता आलेख असाच वाढत राहावा यासाठी आवाज मराठीकडून गौसला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.